नमस्कार मंडळी, ladki bahin योजनेच्या लाभार्थींसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. लाखो महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळणार असतानाच काही महिलांना या योजनेचा लाभच मिळणार नाही, अशी बातमी समोर आली आहे. सरकारनं पुन्हा एकदा अर्जांची पडताळणी सुरू केली आहे. ladki bahin योजनेअंतर्गत मे महिन्याचा हप्ता अडीच कोटी महिलांच्या खात्यात जमा झाला, पण अजूनही काहींना पैसे मिळालेले नाहीत. आता जूनचा हप्ता येण्याची वाट पाहिली जात असतानाच सरकारनं काही महिलांना कायमस्वरूपी अपात्र ठरवण्याचा निर्णय घेतला आहे. चला तर पाहूया कोणत्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, ज्या महिलांच्या नावावर चारचाकी वाहनं आहेत, ज्या महिला सरकारी सेवेत कार्यरत आहेत किंवा त्यांच्या घरात कुणी सरकारी कर्मचारी आहे, ज्या महिला महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहेत म्हणजेच त्या महाराष्ट्राच्या रहिवासी नाहीत, आणि अशा सर्व महिलांनी जर चुकीची माहिती देऊन अर्ज केला असेल तर त्यांचे अर्ज रद्द करण्यात येणार आहेत. अपात्रतेमागचं कारण. या अपात्रतेमागचं सर्वात मोठं कारण म्हणजे सरकारकडून सुरू झालेली आयकर तपासणी. आयकर विभागाने कलम एकशे अडतीस अंतर्गत डेटा शेअर केला आहे. आता सरकारी समिती त्या डेटाच्या आधारे प्रत्येक अर्ज तपासत आहे. त्यामुळे जर तुम्ही आयकर भरत असाल, सरकारी नोकरीत असाल किंवा नावावर चारचाकी वाहन असेल आणि अर्ज केला असेल तर तुमचं नावही या यादीत असू शकतं. तुमचं नाव ladki bahin योजनेच्या पात्र लाभार्थ्यांमध्ये आहे का हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अर्ज करताना दिलेली माहिती योग्य आहे का ते एकदा नक्की तपासा. अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर लाडक्या बहिणींनाही ही महत्त्वाची माहिती मिळेल.